नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण भागाकडून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होत असून अद्यापही मान्सूनची माघार न झाल्यामुळे मध्य भारतावर तसंच दक्षिण भारतात देखील पावसाचं वातावरण तयार होत आहे. मुख्य पावसाचा प्रभाव जरी महाराष्ट्रातला संपला असला तरी विरळ पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होत आहे. आपण या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की यवतमाळ काही प्रमाणात, वाशिम, अकोला, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीडच्या भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. बुलढाणा आणि अकोल्यामध्ये ढगाळ वातावरण आहे. परभणीमध्ये देखील ढगाळ वातावरण आहे. एकूणच हे जे वातावरण बनलेलं आहे हे वातावरण स्थानिक स्वरूपाचं आहे. त्याच वेळेस आपण बघतो की सांगली, कोल्हापूर, साताऱ्याचा पश्चिमी भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. आपण जर मान्सूनचा परतीचा प्रवास बघितला तर याचा अर्थ दोनच दिवस मान्सूनचा परतीचा प्रवास झाला, पुढे सात दिवस घोषणा होऊनही मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकला नाही. याचा अर्थ मान्सून रखडला आहे आणि मान्सूनचा परतीच्या प्रवासात अनेक अडथळे येतील हा आपला अंदाज बरोबर ठरतोय. अरबी समुद्रात दक्षिणेला तयार होत असलेली सिस्टम फारशी प्रभावी बनताना दिसत नाही, मात्र तरी देखील स्थानिक वातावरण मध्य भारतावर, महाराष्ट्रावर, दक्षिण भारतावर तयार होत आहे. विरळ पावसाची शक्यता किंवा ढगाळ परिस्थितीची शक्यता उद्या महाराष्ट्रात आहे, परंतु फार मोठा पाऊस कुठे होणार नाही. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, कोकणामध्ये ढगाळ परिस्थिती वाढेल, हलका एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल, परंतु दोन तारखेला पावसाची शक्यता नाही. दोन तारखेच्या तुलनेत तीन तारखेला थोडं पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिण भागात निर्माण होऊ शकतात. महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती, पावसास अनुकूल ढग हे चार तारखेला देखील वाढणार आहेत. थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात याचं प्रमाण अधिक असेल. फार मोठ्या पावसाचं वातावरण नाही आहे. आपण तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने पाच तारखेलाही बघतो, म्हणजेच सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव या काही भागात पावसास अनुकूल ढग असू शकतात. इतरत्रही मराठवाडा, विदर्भात पावसास अनुकूल ढग होतील, परंतु मध्यम स्वरूपाचा किंवा हलक्या स्वरूपाचा तुरळक पावसाचा प्रभाव असेल.
मात्र सहा तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात होऊ शकते. सात तारखेला देखील मराठवाड्यात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी लागू शकते. इतरत्रही विरळ तुरळक पाऊस होत राहणार आहे. आपण आठ तारखेला बघतो की संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या लगतच्या भागामध्ये, म्हणजे यामध्ये नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या काही भागात अगदी सोलापूरपर्यंत, अहिल्यानगरपर्यंत याचा प्रभाव राहणार आहे. एक वादळी, एक मुसळधार पावसाचं वातावरण मेघगर्जनेसह या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. आपण बघतो की ढगाळ वातावरण उद्या एक तारखेला स्कायमेटने दाखवलं आहे. तीच परिस्थिती थोडी दोन तारखेला दाखवली, परंतु दक्षिणेकडून याचं प्रमाण जास्त असेल. तीन तारखेला देखील दक्षिण मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. परंतु एकूणच पावसाचा फारसा प्रभाव महाराष्ट्रात चार तारखेपर्यंत नाही. पाच तारखेलाही ढगाळ परिस्थिती जरी असली तरी फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही. सहा तारखेपासून थोडं स्थानिक वातावरण पोषक होईल, त्यामुळं काही ठिकाणी तुरळक मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. सात तारखेला थोडं सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असू शकतं. आपण बघतो की मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं वातावरण पावसासाठी अनुकूल आठ तारखेला असणार आहे. नऊ तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड, उत्तर प्रदेशपर्यंत ढगाळ वातावरण आहे. दहा तारखेला देखील स्थानिक वातावरण आहे. पंधरा तारखेनंतर महाराष्ट्रातून मान्सूनची माघार सुरू होईल. आपण इतर मॉडेलच्या तुलनेत E C M W F मॉडेलला अधिक विश्वसनीय मानतो, त्यामुळे आपण बघतो केवळ ढगाळ परिस्थिती एक तारखेला आहे. दोन तारखेला थोडं दक्षिणी भागातून पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. दोन तारखेनंतर या मॉडेलने दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती पाच तारखेला दाखवली आहे. अधूनमधून महाराष्ट्रात पावसाळी क्षेत्र असू शकतं, परंतु विरळ स्वरूपामध्ये. सहा तारखेला सुद्धा केवळ दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे. सात तारखेला देखील दक्षिणी भागातच त्याचा प्रभाव राहणार आहे. आठ तारखेला आठ तारखेला देखील दक्षिणी भागातच त्याचा प्रभाव आहे. नऊ तारखेला देखील त्याचा दक्षिणेलाच प्रभाव आहे. म्हणजे यापूर्वी जे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात दाखवलं जात होतं त्याचा प्रभाव काही अंशाने कमी होताना दिसतोय. आपण दहा तारखेपासून जो बदल आहे तो बघतो आहोत.
साधारण एक वादळी सिस्टम केरळच्या दरम्यान, श्रीलंकेच्या दरम्यान तयार होणं अपेक्षित आहे. ही वादळी सिस्टम कशा पद्धतीने पुढे सरकते आपण बघतो आहोत. याचा प्रभाव किती टिकतो आणि किती काळ ती भारतावर राहते हे महत्त्वाचं आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता या दोन्ही सिस्टममुळे दाखवण्यात आलेली आहे. तेरा, चौदा, पंधरा तारखेला बऱ्यापैकी पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे, परंतु इतर मॉडेलने मात्र हे वातावरण दाखवलेलं नाही. आपण याही मॉडेलचा धावता अंदाज दररोज बघणार आहोत. आपण बघतो की साधारण या मॉडेलमध्ये हे ए I F such model आहे. या मॉडेलनुसार सुद्धा आपण बघतो सध्या जरी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नसली तरी वातावरण बनत जाईल असं थोडं दिसतंय आणि याचा प्रभाव थोडा कोकण किनारपट्टीवर, संपूर्ण दक्षिण भारतामध्ये, अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागात आणि जवळपास हे गुजरातपर्यंत आणि महाराष्ट्रावरही ते प्रभावी असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही पावसाळी वातावरण ते तयार करेल असा एक प्राथमिक अंदाज अजून कायम आहे. त्यामुळे नेमकी वातावरणात काय बदल होतील हे मात्र बघावं लागेल. समुद्रातील अरबी समुद्रातील सौम्य चक्राकार स्थिती आणि बंगालच्या उपसागरातून येत असलेले बाष्पयुक्त वारे या दोन्हींचा प्रभाव महाराष्ट्राच्या हवामानावर राहणार आहे. त्यामुळे सात, आठ, नऊ तारखेच्या दरम्यान थोडं स्थानिक वातावरणास पोषक अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल. आपण साधारण सात तारखेपर्यंत जरी पोहोचलो तर अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याच भागात पावसाचं वातावरण निर्माण होणार आहे. साधारण मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम आणि हिंगोली, नांदेड या परिसरात अगदी छत्रपती संभाजीनगर, जालनापर्यंत पावसाचं प्रमाण कमी होण्याचे संकेत दिले आहेत. हा अंदाज आपण अगदी नऊ तारखेपर्यंत जरी पोहोचवला तरी देखील केवळ दक्षिणी भागातच म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र ते जवळपास छत्रपती संभाजीनगरचा जिल्हा दक्षिणी भाग, नाशिकचा दक्षिणी भागापर्यंत आणि पालघरपर्यंत हलकं वातावरण पोहोचू शकतं. या पावसाचा प्रभाव हा केवळ लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आहे. अहिल्यानगर आणि बीडच्या दक्षिणी भागात थोडा प्रभाव राहील. परभणी, नांदेडच्या दक्षिणी भागात थोडा प्रभाव राहील. बाकी याचा महाराष्ट्रावर इतरत्र परिणाम होण्याची शक्यता फार कमी आहे.
उद्या महाराष्ट्रात विरळ स्वरूपात स्थानिक ढग निर्माण होऊन पाऊस पडू शकतो, परंतु याची अंदाजाची जागा निश्चित नाही. दोन तारखेला मात्र स्पष्टपणे दिसतंय अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा आणि पुणे पूर्व या काही भागात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. तीन तारखेला मात्र फारसा प्रभाव नाही, सांगलीच्या आजूबाजूने पाऊस असेल. चार तारखेला फार वातावरण नाही, परंतु विरळ ढगाळ परिस्थिती मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात राहू शकते. थोडं पाच तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईचं पालघरपर्यंत, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या सर्व भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. म्हणजे या मॉडेलनुसार तरी पाच तारखेला थोडं पावसाळी प्रमाण दाखवलं जात आहे, परंतु चार तारखेपर्यंत अतिशय तुरळक पावसाची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये विदर्भातून पाऊस लवकरच उघडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडेही पाऊस उघडणार आहे. मात्र पावसाचा प्रभाव थोडा ठाणे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर याच भागात राहण्याची शक्यता आहे. सात तारखेला अरबी समुद्रातून वाऱ्यांचा प्रवाह सुरू होतोय, त्यामुळे पावसाच्या प्रमाणात वाढ होऊ शकते. आपण वातावरणातला बदल बघतो. जवळपास सातारा, सोलापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात पावसाचा मोठा प्रभाव राहणार आहे. म्हणजे दक्षिण भारतासहित पावसाचं वातावरण जवळपास महाराष्ट्राच्या या काही जिल्ह्यांपर्यंत पोहोचणार आहे. बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरातून भारतावर येत असले तरी देखील परतीच्या पावसाच्या कोरड्या वाऱ्यांमुळे हे रोखले जात आहेत. आणि पर्यायाने आपण बघतो की साधारण नागपूर, भंडारा, गोंदियापासून तर अगदी कोल्हापूरपर्यंत दक्षिणी भागातून म्हणजे अहिल्यानगर, बीडच्या दक्षिणी भाग यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अगदी इकडे नांदेड, बीड दक्षिण, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर या काही भागात पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं नऊ तारखेला. हा सविस्तर अंदाज आहे. त्यामुळे आपण असं बघितलंय की पाच तारखेनंतर पावसाला थोडी सुरुवात होईल. सात, आठ, नऊ हे थोडं प्रमाण वाढेल, परंतु ते दक्षिणी भागात असणार आहे आणि या काळात मान्सूनचा जोरदार परतीचा प्रवास होणार आहे आणि जवळपास गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तरेकडील सर्व राज्यातून मान्सून माघार घेईल. आणि आपला अंदाज आहे की पंधरा तारखेनंतरच महाराष्ट्रातून संपूर्णपणे मान्सून माघारी फिरलेला असेल आणि ती सतरा ऑक्टोबर ही तारीख असू शकते.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.